सूत्र दोनशे त्रेपन्न. ज्ञानात गलित कर्मा यो लोकदृष्ट्यापि कर्मकृत नाप्नोत्यवसरं कर्तुं वक्तुमेव न किंचना. ज्ञानप्राप्तीमुळे ज्याचं कर्म नष्ट झालं आहे असा ज्ञानी पुरुष लोकांच्या दृष्टीनं जरी कर्म करणारा असला तरी त्याला काही करण्याची किंवा सांगण्याची सुद्धा संधी नको असते. नाथ सांगतात, निरपेक्ष आणि अकर्तेपणानं कर्म करणं, करत राहणं हे ज्ञानी माणसाचं लक्षण आहे, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी इथे सांगत आहेत. माणूस म्हणून जन्माला आल्यावर ज्ञानवंत आणि अज्ञानी दोघंही कर्म करत असतातच. वरपांगी त्यात फरक वाटत नाही, परंतु मुळात त्यांच्या वृत्तीतच फरक असतो. अज्ञानी माणूस फलाशेनं आणि कर्तेपणाच्या भावनेनं कर्म करतो, त्यामुळे कर्मबंध निर्माण करतो आणि स्वतःच आपल्या भोवती धागे विणून त्यात अडकणाऱ्या कीटकाप्रमाणे कर्मबंधनात स्वतःच गुरफटत जातो. वासना, फळाची आशा, आसक्ती, अहंकार यामुळे सुख दुःख, हवं नको, हवंच नकोच, तुझं माझं, हर्ष खेद, स्वीकार अस्वीकार अशा द्वंद्वांमध्ये अडकतो. जिथे द्वंद्व तिथे शारीरिक, मानसिक, भावनिक संघर्ष. संघर्ष जिथे तिथे अहंकार आणि जिथे अहंकार तिथे चिंता, काळजी यांचं अस्तित्व ठरलेलं. आमच्या ह्या विधानाचा विचारपूर्वक विचार करा. म्हणूनच फळाच्या, विशेषतः अनुकूल यशदायी फळाच्या आशेनं नव्हे तर लालसेनं कर्म करणारा त्याबद्दल बोलतो, चार चौघात सांगतो, चर्चा करतो. आपल्या कर्तृत्वाला समाजमान्यता मिळावी ह्यासाठी सतत भल्या बुऱ्या मार्गांनी धडपडत राहतो. अहंकार दुखावला म्हणून तर कधी अहंकार सुखावा म्हणून कर्म करतो आणि त्याचं प्रदर्शन मांडतो. ज्ञानी माणूस इथेच वेगळा ठरतो. तो कर्म करत नाही, त्याच्या हातून कर्म सहज घडतं, ते त्याची स्वाभाविक कृती असतं. त्यात कोणतीही फलाशा, लालसापूर्तीची भावना नसते. त्याचं कर्म अहंकार प्रेरित वा अहंकार पोषित नसतं.
त्यामुळे तो कर्म करून तत्क्षणी त्यापासून दूर होतो. त्याला त्याचं श्रेयही घ्यायचं नसतं किंवा त्या करण्याची चर्चाही घडवून आणण्याची इच्छा नसते. कर्म घडल्या क्षणीच त्याच्यापुरतं आणि त्याच्या दृष्टीनं ते नष्ट झालेलं असतं. मग त्याचे बंध आणि बंधन कसे निर्माण होणार? म्हणूनच तो व्यावहारिक दृष्टीनं कर्म करत असल्याचं दिसत असलं तरी तो त्यापासून पूर्णपणे निर्लिप्त असतो, कर्ममुक्त असतो. हीच खरी मुक्ती, हाच मोक्ष, ज्यात त्या मोक्षाच्या प्राप्तीचीही इच्छा उरलेली नसते. ही खरी निर्मोही स्थिती, सहज निरासक्त वृत्ती. केवळ आत्मबोध झालेलाच अशा वृत्तीनं व्यवहार करू शकतो. हेच त्याचं लक्षण, हीच त्याची ओळख असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. कर्मातील मीपणा, कर्तेपणा मिरवण्याची लालसा न उरणं, सहज विरून जाणं फार अवघड आणि महत्त्वाचं आहे. केवळ आत्मज्ञानीच हे साधू शकतो, तेही सहजपणे.